नमस्कार, माझं नाव प्रतिभा प्रेमसिंग परदेशी. मी डांभुर्णी तालुका पाचोरा येथील रहिवासी आहे. पती व मुलाबाळांसह राहते. असे असताना माझ्या पतीचं पहिलं नाव होतं घरकुलमध्ये, ते वगळून टाकण्यात आलेलं आहे आणि उपसरपंच यांनी बळजबरी माझी जागा जप्त करून घेतलेली आहे. आणि उपसरपंच, सरपंच महिला, ग्रामसेवक रोजगार आणि ग्रामसेवक यांनी घरकुलमध्ये बराचसा भ्रष्टाचार केलेला आहे. या बाबतीत आम्ही सखोल चौकशी, कागदपत्र कार्यवाही केलेली. स्वतः धस साहेबांनी अहवाल दिलेला आहे की यांनी अं, घरकुल भ्रष्टाचार केलेला आहे. तरी ते वरती सीओ मॅडम पर्यंत कारवाई केलेली, तरी पण त्यांच्यावर ठोस कारवाई होत नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही. सरपंच महिला माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करते की मी तिला मारहाण केली. जर ती महिला असून माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करते, हे तर खरोखर भ्रष्टाचारमध्ये सापडलेले. मग यांच्यावर कायदेशीर गुन्हे, सखोल चौकशी खास अधिकाऱ्यांकडून व्हावी घरकुलांची आणि या दोषींवर अं, कारवाई होऊन गुन्हे नोंदण्यात यावे सरकारी, एवढी माझी विनंती.
बरं, किती घरकुल गायब झाले तुमच्या इथे असे?
मा आता माझ्या तिथल्या याद्या पाल्यावरच समजेल बऱ्याच जणांना.
म्हणजे घरकुलामध्ये भ्रष्टाचार झाला असं तुमचं ठाम मत आहे?
हो, ठाम ते सबूत पुरावे पण आहे आमच्याकडे.
बरं, तुमच्या घरकुलाबद्दल थोडक्यात सांगा.
माझं घरकुल म्हणजे माझ्या सासऱ्याने पन्नास वर्षापूर्वी जागा सांभाळलेली होती, पण परिस्थितीच्या अभावामुळे आम्ही बांधू नाही शकलो. माझ्या सासऱ्यांना नवल सिंग परदेशी यांनी माझ्या सासऱ्याला तुकाराम लोहार आणि बन्सीलाल परदेशी यांना तिघांना जागा दिलेल्या होत्या. त्यांनी वाढल्या, पण माझ्या सासऱ्याची परिस्थिती असल्यामुळे आम्ही बांधू नाही शकलो. जेव्हा आम्ही बांधायला गेलो,
तुमचा भोगवटा लागलाय त्या जागेवर?
बोगोटा माझ्या पतींचा लागलेला आहे.
लागलेला आहे ना? मग तीच जागा तुम्हाला पाहिजे थोडक्यात.
हो, आणि माझ्या ती त्याच्या बाजूची बी आमचीच आहे थोडी. आता हो, तर माझी जेवढी मला हद्द आहे तेवढी पाहिजे ना मला, माझी जेवढी सांभाळलेली तेवढी.
दोघं जागा तुम्हाला पाहिजे. बरं, आणि जागा नाही मिळाल्या तुम्ही पुढे आणि चौकशी नाही झाली तर काय करणार आहे आता थोडक्यात सांगा.
जोपर्यंत माझी जागा मला बीडीओ देत नाही, लिहून माझा हे करत नाही, तोपर्यंत मी पंचायत समितीमधून हलणार नाही. उपसरपंच, सरपंच महिला, ग्रामसेवक, रोजगार सेवक तसेच शांतीलाल महावीर परदेशी व संतोष शिवलाल परदेशी यांनी माझ्यावर जे अन्याय केले, यांच्या अन्यायाला न्याय मागण्यासाठीच मी इथं कागदपत्री व्यवहार केले, पण माझा न्याय लागत नसून मी शेवटचं पाऊल आत्मदहनचं उचललं. मी शेवटी दोन लिटर पेट्रोल स्वतःच्या अंगावर टाकून घेऊन इथं आली. त्या पेट्रोलच्यामुळे मला अंगा म्हणजे पोलिसांनी वाचून घेतलं, पण मला शरीराला खूप दुखापत झाली आहे. एवढी दुखापत झाल्यावरही माझं प्रशासन काही ठोस कारवाई करत नाही, बीडीओ पण काही चौकशी करत नाहीये. तर एका महिलेला जर एवढा मरेपर्यंत ती जर महिला न्यायासाठी जाते, तर मग हे प्रशासन करता काय? एका महिलेला जर न्याय भेटत नाही तर काय कामाचं आहे प्रशासन, काय कामाचं आहे न्याय? एका महिलेला न्याय भेटायलाच पाहिजे. जोपर्यंत मला स्वतः बीडीओ लेखी देत नाही, मी पंचायत समिती सोडून जाणार.